Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Welcome. वेलकमचा मराठीत अर्थ स्वागत, आदरातिथ्य, स्वागतार्ह, आनंददायक, स्वागत करणे, स्वागताई असणे किंवा हवासा असणे होत आहे. वेलकमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They received a warm welcome. दुसरा वाक्य आहे, They ran forward to welcome her. तिसरा वाक्य आहे, We welcome this development very much. चौथा वाक्य आहे, It is a pleasure to welcome you to our home. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.